Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल स्वादिष्ट झटपट कवठाची चटणी व त्याच्या सेवनाचे फायदे काय आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
कवठ आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावह आहे. त्याच्या सेवनाने आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. कवठ आपल्याला बाजारामध्ये अगदी सहजपणे उपलब्ध होते. तसेच ते साधारणपणे दहा ते बारा रुपयाला असते, म्हणजे स्वस्त व आरोग्यदायी आहे. कवठ नेहमी पिकलेले सेवन करावे. कवठामध्ये पोषक तत्व आहेत. Vitamin C, protein, mineral, carbohydrate, fibre तसेच iron, calcium, zinc, vitamin B one व बी टू आहे. कवठमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट आहेत जे शरीरातील टॉक्सिन काढण्यास मदत करते, ज्याने आपली स्किन चांगली राहते, आपले दात व हाडे मजबूत बनतात, डोळ्याचे आरोग्य चांगले राहते, पोटासाठी गुणकारी आहे, पोट साफ होऊन पोटातील जंत निघून जातात. कवठाच्या सेवनाने भूक लागते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. कवठाच्या सेवनाने ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते व कोलेस्ट्रॉल कमी होते. आता आपण पाहूया कवठाची चटणी कशी बनवायची आहे ते. त्याचा व्हिडिओ म्हणजेच शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी टा पब्लिश केलेला आहे. त्याची लिंक मी आपल्याला खा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे आपण क्लिक करून बघू शकता. साहित्य: एक मोठ्या आकाराचे कवठ किंवा एक कप कवठाचा गर, एक कप गूळ चिरून, एक टीस्पून लाल मिरची पावडर, मीठ चवीने, अर्धा टीस्पून काळे मीठ. कृती: कवठ फोडून त्यामधील गर काढून घ्या. मग त्याच्या बाजूच्या शिरा काढून टाका. गूळ चिरून घ्या. एका बाऊलमध्ये कवठाचा घर घेऊन त्याच्यामध्ये गूळ, लाल मिरची पावडर, मीठ व काळे मीठ घालून मिक्स करून मग झाकून दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवा. मग सर्व करा. आपण कवठाची चंटी चटणी फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करून ठेवू शकतो व पाहिजे तेव्हा काढून सेवन करू शकतो. असे हे गुणकारी कवठ आहे. त्याची चटणी नक्की बघून ब बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.